आणि आता जो खेळ चाललाय ना या अमित शहाचा आणि संपूर्ण देवेंद्र फडणवीसच्या टीमचा किंवा आमच्यामधून आमच्याच बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी मोठा ज्याला केला, तो जो काही खेळ खेळतो तरी काय सांगतो, मला हलक्यात घेऊ नका भैया, हलक्यात येतो.
आणि म्हणून दाढीने तर तुम्हाला अगोदरच कमाल दाखवलेली आहे. होती दाढी म्हणून उद्ध्वस्त झाली तुमची महाराष्ट्र विरोधी आघाडी आणि सुरू झाली विकासाची गाडी. हे या दाढीने तुम्हाला 2.5 वर्षापूर्वी दाखवले. कशाला माझ्या नादाला लागता मी?
तो सांगतो आम्हाला हलक्यात घेऊ नका, या दाढीवाल्याला हलक्यात. अरे माझ्याकडे एवढे दाढीवाले आहेत, आता आमच्याकडे बघा एक दाढीवाला आलाय. हा दाढीवाला जर तापून उठला ना, हा दाढीवाला तापून उठला तर तुला सोडणार नाही, तुला ठाण्यात पळून जावं लागेल.
आम्ही आता आमचे लोक घेतले तर आम्ही डोकी फोडू. अरे डोकी फोडायला कोण आहे तिकडे? हातात मनगटात ताकद लागते, जोश लागतो.
आता हा बाळासाहेबांचा चाबूक पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आदेश दिल्यानंतर प्रत्येक एकनिष्ठ शिवसैनिकाच्या हातामध्ये येणार आहे. आणि तो चाबूक ज्या वेळेला अशा पळणाऱ्या माणसांच्या छाताड्यावरती आणि टिंबटिंबावरती पडेल ना, त्याच वेळेला त्यांना कळेल की आम्ही बाहेर पळायला नाही पाहिजे.
मला आठवत आहे शोले मधला डायलॉग असरानीचा, बोले इधर आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. रामदास भाई पीछे देखेगा तो कोई नहीं है. कशाला उगाच फुकाच्या बाता मारताय? मी कोणाच्या नादाला लागत नाही, मी कुणालाही आडवा येत नाही आणि मी आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, तर आरोपाला एकनाथ शिंदे कामातून उत्तर देणार.
माझं एक म्हणणं आहे, आपण किती दिवस दुसऱ्यांची चर्चा करत बसायची? आम्हाला दिसत आहे की उद्धव साहेबांना किती खेचण्याचा संपूर्ण प्रयत्न केला जातोय. हा प्रयत्न हारून आणण्यासाठी एकनिष्ठ असणारे तुमच्यासारखे आमच्यासारखे सर्व शिवसैनिक, आता मगाशी जसं दादानी सांगितलं, हे आता तापून उठण्याची गरज आहे. कारण हे काय चाललंय की येतोय कोणी जातोय, ज्याच्यासाठी आपण मर मर मरतो, इथून गाड्या भरून अनिल पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही गाड्या भरून 4,500-5 हजार मतदार राजापूरला पाठवले मुंबईवरून. आम्ही काय कमी पडलो तुमच्यासाठी? पण असं केल्यानंतर भाई आम्हाला असा आदेश कोणाकडून तरी आला पाहिजे ना की जावा आणि तोडा त्यांना, फोडा त्यांना, फोडा त्यांच्या गाड्या, फोडा त्यांच्या गाड्या म्हणून आदेश दिला जर भाईनी आणि वरिष्ठांनी, तर मी म्हणतो आमचा एक शाखा प्रमुख आहे अनंत भुते, तो आम्हाला सांगायचा, काय सांगतो तुळशीदास नवाडे, काय सांगतो भाई, जेव्हा हे 40 आमदार पळाले तेव्हा जर यांच्या तांगड्या कुठेतरी पकडून तोडल्या असत्या, यांच्या गाड्या जर आम्ही पहिल्यासारख्या फोडल्या असत्या, तर आज याच्यानंतर पुढे जाणाऱ्या कोणाची हिंमत झाली नसती.
आम्ही तेव्हा काही केलं नाही, आम्ही तेव्हा काही केलं नाही याचा कुठेतरी फायदा उचलला जातोय. आणि हा जो दिल्लीमधून आदेश येतो किंवा इकडचा जो कोणी असेल जो महाराष्ट्राला खाण्याचा प्रयत्न करतोय त्याला एकदा अशा प्रकारचा आपला प्रसाद कोकणातला द्यावाच लागणार आहे आणि तो कुठेतरी केव्हा तरी द्यायचा याची आम्ही आता वाट बघतोय. हे किती दिवस सहन करायचं बाई? उद्या नगरसेवकची निवडणूक आली आहे, पुन्हा कळेल की नगरसेवक जिंकायची आहे. नगरसेवक जिंकले की थोड्या दिवसांनी कळलं की हा इकडून पळाला, तो तिकडून पळाला, अरे त्याने एवढ्या घेतल्या. ह्यांना एकदा फोडल्याशिवाय बाई जाग्यावर कोण थांबणार नाही. नाही, काय झालं, बाळासाहेबांचा चाबूक कुठेतरी हरवलाय हो, हरवलाय ना, बाळासाहेबांचा चाबूक कुठेतरी हरवलाय. आता हा बाळासाहेबांचा चाबूक पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आदेश दिल्यानंतर प्रत्येक एकनिष्ठ शिवसैनिकाच्या हातामध्ये येणार आहे आणि तो चाबूक ज्या वेळेला अशा पळणाऱ्या माणसांच्या छाताड्यावरती आणि टिंबटिंबवरती पडेल ना, त्याच वेळेला त्यांना कळेल की आम्ही बाहेर पळायला नाही पाहिजे. अरे यांच्या मागून आमच्या महिला पळणार, यांच्या मागून सगळे सर्वसामान्य शिवसैनिक पळणार आणि यांना अहोरात्र रात्री 12-12 1-1 वाजता अरे नाही नाही आता आमचे उमेदवार येत आहेत, आता आमचे उमेदवार येत आहेत. आणि काय झालं, त्याला घाबरलात तुम्ही. एवढे दिवस तुम्ही मस्त शान मध्ये लढत होतात, कोण आला रे कोण आला आम्ही बोलत होतो, शिवसेनेचा वाघ आला. अख्ख्या राजापूर तालुक्यामध्ये तुम्ही तुमचं नाव कमवलेलं एका फटक्यामध्ये घालून बसलात, एका फटक्यात भाई कोण विचारणार नाही. आणि आता जो खेळ चाललाय ना या अमित शहाचा आणि संपूर्ण देवेंद्र फडणवीसच्या टीमचा किंवा आमच्यामधून आमच्याच बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी मोठा ज्याला केला तो जो काही खेळ खेळतो तरी काय सांगतो, मला हलक्यात घेऊ नका भैया, हलक्यात येतो तो, सांगतो आम्हाला हलक्यात घेऊ नका, या दाढीवाल्याला हलक्यात. अरे माझ्याकडे एवढे दाढीवाले आहेत, आता आमच्याकडे बघा एक दाढीवाला आलाय. हा दाढीवाला जर तापून उठला ना, हा दाढीवाला तापून उठला तर तुला सोडणार नाही, तुला ठाण्यात पळून जावं लागेल, ठाण्यातून पळून जावं लागेल. नाही पण आता वेळ आलेली आहे, सरकार बदलले, शासन बदलले, नियम बदललेत म्हणून आम्ही गप्प बसतो. कदाचित हे मीडियावाले आज दाखवतील की अशा प्रकारे सेनाभवनमध्ये संभाषण झालं, तसं झालं, पण ही एक वेळ येईल ज्या वेळेला उद्धव साहेबांचा ताम्य सुटेल, ज्या वेळेला आमच्या शिवसेना नेत्यांचे आदेश येतील, आमचे जेव्हा जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख आदेश देतील, या पळणाऱ्यांना रुई तोडी नाही ताई, पळून पळून चापकाचे फटके मारल्याशिवाय सोडायचं नाही, एवढंच सांगतो.
राजकारण हे मैदानात उतरून करावे लागते, तेव्हा यश मिळते. राजकारण घरी बसून करता येत नाही, असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लगावला. श्रीरंग अप्पा बोरणे सोशल फाउंडेशनच्या वतीने शिवसेनेचे खासदार श्रीरंग बोरणे यांच्या वाढदिवसानिमित्त संघर्ष योद्धा पुस्तकाचे प्रकाशन उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते रविवारी झाले. यावेळी ते बोलत होते. चिंचवड येथे झालेल्या कार्यक्रमाला श्रीरंग जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे विश्वस्त स्वामी गोविंदगिरी महाराज, केंद्रीय सहकारी राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार विजय शिवतारे, सुनील शेळके, महेंद्र थोरवे, राहुल कुल, शंकर जगताप, अमित गोरखे, उमा खापरे उपस्थित होते. राजकारणात तुम लढो हम कपडे संभालते है अशी अवस्था चालत नाही. नेता खंबीरपणे पाठीशी उभा राहणारा पाहिजे, असे सांगून शिंदे म्हणाले, राजकारण हे समाजसेवेचे माध्यम आहे. आम्ही लोकांसाठी राजकारण, समाजकारण करत असून खुर्चीसाठी करत नाही. पदे येतात जातात, वर खाली होतात. मी कधीच स्वतःला मुख्यमंत्री समजलो नाही. सामान्य माणूस होतो. आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ ही ओळख माझ्यासाठी सर्वात वरची आहे. सरकारने सुरू केलेली एकही योजना बंद केली जाणार नाही. सत्तेला लात मारून आम्ही सर्वांनी उठाव केला. 40 आमदार माझ्यासोबत आले. मला पुरस्कार मिळाल्याने अनेकांना पोटदुखी झाली आहे. 3 वर्ष झाले तरी पोटदुखी थांबत नाही, असा टोला खासदार संजय राऊत यांनी लगाविला.